नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता जो आपण हा ड्रॅगन प्लॉट बघतोय, एवढा सुंदर असा एकदम अप्रतिम सेट झालेला पूर्ण हिरवेगार असलेला ज्यांचा प्लॉट आहे, तर त्या शेतकरी मित्रांची आपण भेट घेऊया.
नमस्कार.
प्रथम त्यांचा परिचय करून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
आपले जे शेतकरी मित्र आपल्याला पाहताय त्यांना आपलं नाव आणि पत्ता सांगायला.
माझं नाव पूर्ण पवार राजेसाहेब दत्तात्रय, राहणार वाला, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर.
बरं, आपण कधीपासून ड्रॅगन शेती करता सर?
जवळपास माझं ही तृतीय वर्ष आहे, तिसरं वर्ष आहे, तिसरं वर्ष.
तिसरं वर्ष. सुरुवातीपासूनचा एक अनुभव काय आहे की तुमचा शेतीमधला अनुभव लहानपणापासूनचा,
लहानपणापासून बऱ्यापैकी थोडंसं बरं वाटू लागलं हे ड्रॅगनचं वगैरे केलेलं जे आहे ते.
म्हणजे शेतीमध्ये पूर्ण तुम्ही भाजीपाला वगैरे सगळ्या ह्याच्यातले अनुभव भरपूर घेतलेला आहे आणि आता तुम्ही ड्रॅगन शेती करताय, बरोबर आहे?
हो, भरपूर भरपूर केलेलं आहे. हो.
आता ड्रॅगन शेतीचा रिस्पॉन्स आपण बघणार होतो, तुम्हाला कसा आलेला आहे अनुभव आहे.
ओके.
तर ही जी बाग बघितली आपण सध्या उन्हाळ्यामध्ये जर बघितलं तर भरपूर सगळ्या शेतकरी जे होते लातूर जिल्ह्यात भरपूर सगळे शेतकरी ड्रॅगन लागवड करणार आहेत, त्यांना सनबर्निंगची जी समस्या होती प्रामुख्यानं खूप त्रास दिला होता.
हो. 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 हो.
तापमान जर बघितलं त्यावेळेस 43 डिग्री सेल्सिअस पार केलं होतं.
हो.
पण त्या कंडिशन मध्ये सुद्धा बागाची परिस्थिती काय होती आपली?
ना आहे ती लेवल व्यवस्थित पकडलेलं होतं. तसं ही तुमचं जे ACTचं जे आहे तो फॉर्म्युला माझ्याकडं मी सुरुवातीपासून वापरल्यामुळे तेवढा काही प्रादुर्भाव ह्याला झालेला नाही सनबर्निंगला.
म्हणजे सुरुवातीपासून SCT वैदिकचा वापर करता तुम्ही, बरोबर आहे?
हो हो हो.
त्याच्यामुळे सनबर्निंगचा प्रॉब्लेम जाणवला नाही तुम्हाला?
नाही नाही जाणवलं.
तुमच्या परिवारामध्ये जर बघितलं तर हे जे फळ आहेत ह्याची क्वालिटी जर बघितली तर त्याचा काय रिस्पॉन्स येतो घरचे जे खातात ते सगळं?
हो. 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 रिस्पॉन्स बऱ्यापैकी चांगलं फळ आहे, चांगलं आणि थोडंसं शक्तिवर्धक वाटतंय थोडंसं बरं का मला. बरंच काही आई हे ते जवळपास 80-85 वर्षाचे आहेत, पण एखादं ड्रॅगन खाल्लं तर टाईट म्हणजे ते असं राहू शकतात ते असं.
बरं, तुम्ही मागच्या वेळेस अनुभव सांगितला तर तुमच्या आईचं वय
हो. जवळपास 90-95च वय आहे.
95 आहे.
हो. सकाळी नेहरी क्लिअर क्लिअर त्याच्या बरोबर असते ते काय नाही.
म्हणजे शेतकऱ्यामध्ये एक सगळ्यात मोठी पद्धत असते की आपण शहरातल्या माणसासारखा नाश्ता करत नाही.
<laughs> हो. हा हा, शेतात.
सकाळी न्याहारी असते आपली, भाकरी भाजी चोरून खाल्ली, पोटभर जेवण ज्याला आपण म्हणतो ते म्हणजे न्याहारी.
हा. हो. हो.
आणि तिथून पुढे जी दिवसभरासाठी ताकद लागते ती न्याहारीतून मिळते.
हो. हो.
आणि त्याच्याच पद्धतीने म्हणजे आई आजी जे आपल्या आता ते काय करतात, ड्रॅगन फ्रूट खातात डेली,
हो. हो. हा हा. एक त्यांच्या त्यांच्या जेवणाबरोबर एक ड्रॅगन बरोबर मारतात ते हे ह्या पद्धतीचं.
बरोबर?
हो हो.
या वयात त्यांना काय बदल वाटतो ते ड्रॅगन फ्रूट खाल्ल्यामुळे?
नाही नाही, ते पॉवर आहे तशी त्यांची, त्यांना सुद्धा बरं आहे.
नाही नाही, त्यांची त्यांना बरं वाटत होतं.
असं
हम्म.
त्यांची त्यांना बरं वाटतं.
आता सुद्धा ते आले नाहीत शेतात, नाहीतर ते फिरवून बरोबर एखादं काढणार राईट.
90 वर्षाच्या आजी या शेतात फिरून ड्रॅगन फ्रूट काढतात स्वतःहून.
हो हो हो.
हो हो.
बरं बरं.
<laughs>
ड्रॅगन फ्रूट मध्ये बघितलं तर खूप साऱ्या समस्या आहेत. सनबर्निंग आहे, कूज होते, फळ कळीगळ होते.
आहे आहे.
यापैकी तुम्हाला काय वाटतं की तुमचा ड्रॅगन शेतीतला अनुभव आहे, या शेतकऱ्यांना काय काय समस्या येतात आणि तुम्हाला काय वाटतं?
मला 2-3 वर्षापासून असं मला वाटतं, कारण मी दुसरा कोणता फॉर्म्युला वापरला नाही. एक STचा हा फॉर्म्युला तुमचा वैदिक वापरलेला आहे.
SCT वैदिक वापरलं. हम्म.
त्याच्यामध्ये म्हणजे बराच काही म्हणजे आता बाईच्या दुसऱ्या काही शेतकऱ्याला, कारण माझे काही मित्र आहेत त्यांच्याकडे बघितलेलं आहे, बुवा तुम्ही बाकी जे आहे ते तुमचं NPK म्हणा, हे जे आहे ते तुम्ही वापरू नका, होता हो परी ही वापरा, रिझल्ट माझा चांगला आहे, असं त्यांना सुद्धा म्हणजे माझ्या अनुभवातून सांगितलं असं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे ती सुद्धा काही लोक करू लागले तसे ते, आणि बऱ्यापैकी चांगला रिझल्ट आहे बरं.
म्हणजे
हा हा जे आहे ते आपण करतो.
याच्यामध्ये बर.
हो हो
आता पूर्ण बागेत जर बघितलं तर पूर्ण कळी सेट झालेली, फळं जर बघितलं तर आपण हे फळ आताच तोडलेले, बरोबर आहे.
हो.
याची साईज जर बघितली तर किती वाटत, किती असेल?
जवळपास हे अर्धा किलोच्या पुढं आहे.
अर्धा किलोच्या पुढे फळ.
हो हो. तर जवळपास 900 950 ग्राम पोचतो हा जातोय शेवटी फुगल्याच्या नंतर.
कितीपर्यंत?
तेवढा ह्या वेळेसचा फुगला नाही, पण ह्या कळीचा माल बरोबर तेवढा होतो, 950 ग्राम नक्की होतो.
950 ग्राम.
हो, नक्की होतो.
म्हणजे तुम्ही गेल्या वर्षी ते फळ काढलेले आहे तिथं.
हा हा, काढलेला आहे, मी स्वतः काढलेला आहे, त्याला काय.
म्हणजे एक फळ जर बघितलं आपण तर 1 किलो पर्यंत पोहोचलेलं आहे.
हो हो, पोहोचलेला आहे.
एका किलोला मार्केटमध्ये किती रेट आहे?
कारण नाही, मार्केटमध्ये सरासरी आता 150 175 150 175 चालायला, 100 तर चालायच लागला आता, सर्रास 100 तर आहेच, त्याचा काय विषय नाही.
आपण 100 रुपये पकडला. हा, आपण जर 100 रुपये रेट पकडला, आपण 1 किलोचं फळ सोडा, अर्धा किलोचं एक फळ पकडलं तर दोन फळामध्ये तुमचे 100 होईल.
हो. अर्धा किलो, अर्धा किलो झाला किलो झाला.
असे किती फळं निघत असतील इथं?
आता सरासरी तर मी म्हणजे आता ही जी बाजू आहे ती ही बाजू मी काढलेली आहे, म्हणजे 2000 फळ बाय प्रोडक्ट आहेत आता.
2000 फळं सध्या.
2000 फळ आहेत साहेब. हा, ही जी काढलेली आहे ती मी काढलेली आहे हातानं, हे दिसते तुम्हाला जी ही फुलाचं पूर्ण काढलेलं आहे बाहेरचं,
हे फुलाचं हे फळाचं हे हा
हे
त्याच्यामुळे मी गणित त्याचं लावलेलं आहे की आपले फळं किती आहेत आता, ही जवळपास 2000च्या पुढे फळ आहेत.
हे हे असं फळाचं. हं.
म्हणजे माझा सुटसुटीत 1 टन माल आहे आता, आत्ताच आताला आता जवळपास माझा ही एक 20 दिवसात किंवा 15 दिवसामध्ये नक्की एवढा मार्केटला जातो मी.
2000च्या पुढे येतात. 15 दिवस, 15 ते 20 दिवसात हा तोडा म्हणजे पूर्ण मॅच होऊन. बरोबर.
माझं मी हातावर करणं होईल अगर मार्केट, अगर समजा मार्केट करणं होईल, पण 1 टन कमी.
पण एक आपण कमी भाव जर पकडला, वजन कमी पकडलं, 500 ग्रामची साईज, रेट बी याला आपण 100 रुपये पकडला, हा तरी किती त्याचे होईल आपले?
हा नाही धरलं की 100 धरलं की तरी बी लाखभर रुपये व्हायले तयार ते.
1 लाख.
हो, पहिला.
आणि हा पहिला भार ड्रॅगनचा. बरं, 1 लाख एवढ्यात उत्पन्न.
हा
शेतकरी मित्रांना आश्चर्य वाटेल, हे क्षेत्र किती सर जेवढं हे जेवढं उत्पन्न निघतं किती?
हो, हे 18 गुंठे, खाली 18 गुंठे फक्त.
फक्त 18 गुंठ्यात 1 लाख रुपये, तेही पहिल्या तोड्याचे.
हा हा, पहिला तेवढं.
याचे किती तोडे निघतात एका सीझनला यावर्षी?
आता जवळपास याचे यावर्षी आता बघा की हा तर झालेलाच आहे तयार, ऑलरेडी दुसराही तयार झाला, तर मिनिमम राहिल्यानंतर आणखी 3 तोडे होते.
दुसरा तयार झालाय, अजून 3 तोडे,
डिसेंबर पर्यंत नक्की होते गेल्या वेळच्या हिशोबानं बरं, गेल्या वर्षी 3 नक्की होते तेवढे.
म्हणजे हे 2 पकडून अजून 3, 5 तोडे तर जातात. आणि SCT वैदिकचा प्लॉट इतरांपेक्षा 2 तोडे आगाऊच देऊन जातो, कारण
हो हो. परत परत ते आता ती पुढचा रिझल्ट एखाद वेळेस झाला तर ती सुद्धा होऊन जाईल बरं, काही सांगता येत नाही.
सव्वा तोडा निघल.
हो हो, 5 लाख कसे आता पुढे वाढत राहते ना माल.
पण 5 तोडे जरी पकडले तर 5 लाख रुपये पुढचा
पुढचा माल वाढतो.
ही माल आता पहिला आहे, आता ह्याच्यापेक्षा जास्त वाढणार, जवळपास 1.5 टनाकडे माल जाते.
माल ह्याच्यापेक्षा पहिला माल आहे म्हणून
पुढच्या तोड्याला. <laughs> तो वाढतेच त्याला काय वातावरण क्लायमेट बदल ना.
म्हणजे तोडा बी वाढत चालला, माल बी वाढत चालला. म्हणजे कमीत कमी 5 लाख तर कुठं नाही गेले 18 गुंठ्यामध्ये SCTवैदिक वापरून.
हां, हो, आरामशीर आरामशीर आराम. हो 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 हो.
बरं, शेती करताना कसं वाटतं? बडे आराम का त्रास आहे याच्यामध्ये काही?
नाही, आता कसं आहे, हा नाही करावं तर लागतंय शेतकऱ्याला. शेत ही जी काय जे करायचं ते फॉर्म्युला करावं लागतं, पण बरं आहे, मजेशीर आहे.
<laughs> बरं आहे.
हां, असं बरं काही फेकला खाताना त्याचा रिझल्ट नाही बघा, 4-4 दिवसाला ताबडतोब रिझल्ट समजतो आपल्याला.
बर, या जर तुम्ही केमिकल वापरलं असतं तर तुम्हाला काय वाटतंय, आज काय परिस्थिती असते?
हो. हां, केमिकलचं काय परिस्थिती काय म्हणजे आता त्याची बी काय आता रिझल्ट म्हणजे आले आपण अनुभवले असते, पण ते शक्यतो जास्त कोण केमिकलकडे गेला नाही.
गेलेच नाही केमिकलकडे, हेच वापरलं.
हो हो, सुरुवातीपासून मी त्याचा फॉर्म्युला आहे पूर्ण जे.
सुरुवातीपासून वापरलाच नाही.
बर,
हो.
तुम्ही एक अनुभव सांगत होते मागच्या वर्षी तुमचा जो माल आहे तो आपला आता आपला हा परिसर बघितला तर लातूर आणि बीड बाउंड्रीच्या गावात तिथं सर हद्दीवर येतो.
हां, हो हो हो
वरचा दवाखाना म्हणजे जे आपल्या भागात प्रसिद्ध आहे, म्हणजे अंबाजोगाईचं शासकीय गव्हर्नमेंटचं जे हॉस्पिटल आहे तिथलं, तर तिथल्या डॉक्टरांकडून खूप मागणी आहे याच्यासाठी.
हो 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 हो,
काय अनुभव येतो?
आहे आहे. म्हणजे ह्या फॉर्म्युल्यामुळं, कारण त्याची टेस्ट जी आहे ना खाण्याची, त्याने साऊथचा वगैरे माल आलेला खाल्लेला असावा वा तुमच्याकडचा माल आम्हाला गोड लागतो, चविष्ट आहे, थोडंसं म्हणजे व्यवस्थित आहे, म्हणून बरेच काही आपल्या गावाले तिथं असल्यामुळे त्यांचं माझं नातं पडलं आणि त्यांच्याकडं माझं थोडंसं चालू झालं पुन्हा.
हम्म हम्म त्यांचं रिलेशन झालं.
ही जी आहे ते आमचं मार्केटिंगला क्रीडा संकुलन लातूरला ते पोरं व्यायाम वगैरे करायला जाते, तिथं जाऊन दोन स्टेप मी माल विकला तिथं सुद्धा.
हम्म हम्म तिथं
पण त्याने मी म्हणेल तेवढे पैसे त्यांनी द्यायचे, कारण त्यांना तेवढं काही मार्केटमध्ये कळत नव्हतं, पण बरं ते रिजनेबल घ्यायचं मी.
पण क्वालिटी होती ना मालात, क्वालिटी म्हणजे आपण छातीठोकपणे बिनधास्तपणे हा विषमुक्त माल आहे आणि आरोग्यदायी माल आहे हे म्हणून आपण इतरांना समोरच्या व्यक्तीला देऊ शकतो.
क्वालिटी होती, विषय क्वालिटी नाही नाही, विषयच नाही त्याला. हो हो
बरोबर आहे.
हो हो.
ह्या आत्मविश्वास कुठून येतो?
ते हे ह्या फॉर्म्युल्यामुळं.
बर, तुम्ही गेल्या वर्षीचा जो माल आहे काही हातोपर विक्री केला होता म्हणजे तुमच्या स्वहस्ते, बरोबर आहे?
हो हो हो
तिथं पाटी पण लावली होती, हा SCTवैदिक वर पिकवलेला माल आहे आणि त्याच्यानुसार तुम्हाला प्रतिसाद पण मिळाला.
हो हो हो.
इतरांपेक्षा किती रेट वाढून मिळाला होता?
रेट आता समजा आपण 5-5 रुपये जर अधिक मागितले तर बरोबर त्यांनी द्यायचे मला, खुशीने खुशीने द्यायचे.
बरोबर द्यायचे.
कारण परिसरातले डॉक्टर आता बर्दापूर वगैरे आहे ते जाऊन जर त्यांना म्हणलं साहेब नाही मला मला 5 रुपये अधिक द्यावं लागतं बुवा माझे, मी असा असा खर्च केला आहे म्हणलं तर द्यायचे त्यांनी असं.
हा हा द्यायचे.
हो, द्यायचे असं काय <laughs> हो, रेट माझाच, त्याला काय वाद आहे त्याचं काय नाही, शेवटी गिऱ्हाईक.
बर, म्हणजे रेट तुम्ही ठरवता, म्हणजे आपण जर सोनं देत असू तर तसा घ्यायला.
हां, त्याचा मोबदला तर घ्यावाच लागेल की <laughs> असं.
<laughs> बरं बरं, एकदा जो खाऊन जातो ग्राहक ह्याची जी टेस्ट आहे तर त्यांच्या काय परत प्रतिसाद परत परत परत, म्हणजे तुम्हाला असं बाहेर जाऊन परत परत ऑर्डर काढण्याची गरज नाही.
द्या म्हणतात परत. हो, परत द्या. नाही नाही, पॅकिंग 5 किलोचं करून साहेब मी माल आलाय म्हणलं ते बरोबर टाका घरी, अशी म्हणण्याची तयारी त्यांची.
एकदा टेस्ट कळली ग्राहकाला.
म्हणजे त्यांचा विश्वास आम्हाला पक्का लागला की बाबा ह्यांच्याकडचा माल चांगला आहे असा आहे.
पक्का लागला क्वालिटी.
हां, क्वालिटी.
बरं,
क्वालिटी.
बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न असतात का ड्रॅगनसाठी सुरुवातीपासून काय शेड्यूल वापरायचं, तर तुम्ही ह्या प्लॉटमध्ये बेसल डोसमध्ये काय काय वापरले सर?
बेसल डोसमध्ये जी काही ही पूर्ण चार्जर आहे ती
म्हणजे RNPH, root charger, nutri charger, health charger, pest cleaner, Krishi
हा, root charger, fruit charger, ही जी आहे ती सगळं nutri charger, health charger,
Krishi Amrut.
Amrut.
Krishi Amrut.
म्हणजे जसं राम सर सांगता का हा बेसल डोस जर भरला तर समस्या अजिबात येत नाही, बरोबर?
हा हो, नाही नाही, ही सुरुवातीपासून मी ही डोस भरलेला.
सुरुवातीपासून तुम्ही शेड्यूलनुसार बेसल डोस वगैरे भरलेला आहे.
हो हो हो.
सॉईल चार्जर किती दिवसाला देता?
जवळपास मी 20 दिवसानंतर कंटिन्युएशन ठेवून देत होते, काय असू नसू द्यायचं त्याला दोन वेळा, दोन वेळा.
अच्छा, म्हणजे किमान महिन्यातून 2 वेळा तरी सॉईल चार्जर देता.
मग छाय जास्त नाही, जी आपलं समजा आपण एक एक लिटरचा बी झाला तरी भरपूर झाला हे
अच्छा
हा,
अच्छा
एवढ्याला.
म्हणजे एकरी 2 लिटरचे प्रमाण आहे, आपण 18
आणि डोस.
हा हा हा, भरपूर झालं ते.
गुंठ्याला 1-1 लिटर देताच कंटिन्यू.
अच्छा. मातीमध्ये काय फरक जाणवला तुम्हाला बेडवर?
मातीमध्ये पूर्ण मऊ पण आहे बरं का ह्याचं, एकदम मऊ पण आहे.
मऊपणा वाढला. अच्छा,
हो, कारण ह्या मुळाची एवढ्याची म्हणजे ही होते त्याचं म्हणजे म्हणजे जेवढ्या प्रगतीने जी बाहेरची पडले त्याचं कारण ते आहे, कारण जमीन मऊ केली त्यांनी.
जमीन मऊ.
मुळी ऍक्टिव्ह एकदम.
हा, ऍक्टिव्ह. हो हो.
अच्छा, आज तुम्ही समाधानी एकदम.
<laughs> आता आहेच म्हणायचं काय त्याला.
अच्छा,
<laughs>
ड्रॅगन सोबत जर बघितलं तर तुम्ही ह्याच्यामध्ये काही आंतरपिकं करता किंवा ऍपलची झाडं लावली काही किंवा मिरची लावली, म्हणजे ते मिरची किंवा ते बाकीच्या मिरचीचा एक अनुभव सांगत होते, काय अनुभव येतो?
हो हो, लावलीत की. हो, घेतलेत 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 घेतले. हो, मिरचीची फक्त मी खंदून मिरची तुम्हाला सांगतो, दोन म्हणजे 10 बाय 10 मध्ये 250 फूट लाईन आहे, ही पूर्ण 250 फूट लाईन आहे. तर ते सरासरी मी ती मिरची सतत 2 वर्षांना आमचं कुटुंब अख्खं लाल मिरची तिखट करून खातं. आणि विषय म्हणजे त्याची हिरवी मिरचीची खूप टेस्ट आहे बरं, खूप टेस्ट चांगली. नुसतं साधं ठेसा करून जेवण केलं तर पोट भरतंय, इतके चांगलं व्यवस्थित आहे, त्याचा काही विषय नाही.
म्हणजे त्या मिरचीला जे मी ते ड्रॅगनला देत होते ते SCTवैदिकचं सगळं पोषण गेलेलं आहे,
मग दिलं, पूर्ण दिलं त्यांना, दिलं तर खुद आपण त्याला त्याचा म्हणजे प्रयोगच करून बघितला, बरं ह्याला कसं जमल, तर मिरची भली एवढलेली त्याची, खूप मिरची, हो एवढी मिरची आली व्यवस्थित.
पूर्ण दिलं. एवढी मिरची.
तुम्हाला इथे मार्गदर्शन कोण करतं?
हे ताई आमचे साहेब थोडेसे हे माने साहेब वगैरे येतात, हमेशा कुलकर्णी साहेब आहेत, असे काही येतात आम्हाला सांगते, थोडं थोडं सांगितलं की आम्ही पळतो त्यांच्या नादानं असं, बाकी काय.
अच्छा. नमस्कार माने सर.
हां, नमस्ते सर.
सर, आपला संपूर्ण परिचय द्या आणि इतर शेतकऱ्यांना जर आपल्याकडून प्रोडक्ट्स घ्यायचे असेल किंवा माहिती हवी असेल शेती संदर्भात तर आपलं माहिती सेवा केंद्र कुठे आहे ते पण सांगा.
माझं नाव प्रशांत माने, मी लातूरचं काम पाहतो. तरी आपलं शॉप लातूरमध्ये एक आहे आणि मुरुडमध्ये. तिथल्या जवळच्या शेतकऱ्यांना जर मटेरियल पाहिजे असेल तर तिथून आपण घेऊ शकतो. माझा मोबाईल नंबर आहे 95035 55507.
अच्छा अमित सर, आपण संपूर्ण नांदेड लातूरचं कामकाज बघता, बरोबर? शेतकरी समन्वय अधिकारी म्हणून. तर इतर शेतकऱ्यांना जर आपल्यासोबत संवाद साधायचा असेल तर आपलं पण संपूर्ण नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी FCO म्हणजे farmer coordinator officer Amit Ghodke, soil charger technology head office येथे कार्यरत असतो. माझ्याकडे संपूर्ण लातूर आणि नांदेड जिल्ह्याचं कामकाज आहे. येथील कुठल्याही शेतकऱ्याला काही समस्या असेल, काही अडचण असेल, कुठल्या पिकाविषयी लागवडी संदर्भात माहिती हवी असेल, पुढचं नियोजन हवं असेल तर तुम्ही मला संपर्क करू शकता. माझा नंबर आहे 8669200223.
अच्छा, संपूर्ण कामकाज असेल किंवा औषध मिक्स करणं असेल, खुरपणी, निंदणी वगैरे असेल, सर्व कामकाज तुम्ही बघता, बरोबर?
हं. हां. हो, करतात ना आम्ही. हो. हो, हो.
काय आनंद वाटतो का?
हां, आनंद वाटतो.
आता तुम्ही
जे
हं.
खुरपणी करता, मुळीचा एक अनुभव सांगत होता तुम्ही की ड्रॅगनची मुळी कुठपर्यंत आलेली?
हां. हां. मुळी सगळ्या शेतात झाले ना.
सगळ्या शेतात झालेली पूर्ण.
हो, सगळ्या शेतात झाल्या. तण जी आले ती उपटून घ्यावं लागते. असं खुरपमध्ये घालता येत नाही.
खुरपं घालता येत नाही, म्हणजे काही जे प्रमाणात थोड्या प्रमाणात उपटता येते ते उपटून घेतात.
हां, हां. हो. हो, उपटून घेतात.
बरं, हे वापरून काय वाटतंय, काय अनुभव आहे घरामध्ये, कसं वाटतं?
हं. छान वाटते.
हम्म, हम्म, हम्म.
<laughs> हो, हो, हो.
म्हणजे एक आनंदी आहे सगळं कुटुंब.
आनंदी आहे सगळं कुटुंब.
बरं बरं,
हं.
धन्यवाद सर.
धन्यवाद.